नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये पिकांना वेगवेगळी खतं वापरत असतो. सरळ खतं, मिश्र खतं आणि कॉम्प्लेक्स खतं. शेतकरी मित्रांनो, सरळ खतं आणि मिश्र खतं यापेक्षा कॉम्प्लेक्स खतं ही महत्त्वाची असतात. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खताच्या वापरामुळं आपल्याला आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खत म्हणजे एक असं खत असतं जे दोन किंवा अधिक अन्नद्रव्य, मुख्यतः प्राथमिक अन्नद्रव्य जसं की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम एकत्र तयार करून तयार केले जातं. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खत हे रासायनिक प्रक्रियेतून तयार केलं जातं, ज्यामध्ये सर्व अन्नद्रव्ये एकाच ग्रॅन्युअलमध्ये म्हणजे एकाच कणात मिसळलेली असतात. शेतकरी मित्रांनो, उदाहरण घ्यायचं झालं तर DAP म्हणजेच डायअमोनियम फॉस्फेट यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस असतो. त्याचबरोबर 10-26-26 यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे एकत्र असतात. त्याचबरोबर NPK 19-19-19 यामध्ये सर्व तीन अन्नद्रव्य समान प्रमाणामध्ये असतात. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खताचे फायदे काय आहेत? तर सर्व अन्नद्रव्ये एकाच वेळी मिळतात, अचूक प्रमाणात पोषण मिळतं, वितरण सोपं आणि एकसंध असतं, जमिनीत सहज मिसळतं. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खत आणि मिश्र खत वेगवेगळं असतं. मिक्स खतामध्ये अन्नद्रव्ये वेगवेगळ्या ग्रॅन्युअल्समध्ये असतात, पण कॉम्प्लेक्स खतात सर्व न्यूट्रिशन हे एकाच कणामध्ये मिळतात. मिश्र खताची उदाहरण पाहायची झाली तर 18-18-10, 10-20-20, 20-10-10 ही मिश्र खताची उदाहरणं आहेत. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खतं ही खतं पिकांच्या वाढीसाठी आणि उत्पादकतेसाठी आवश्यक पोषक तत्व. ही खतं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम ही तिन्ही पोषक तत्व एकाच वेळी पुरवतात. शेतकरी मित्रांनो, संतुलित पोषक तत्व मिळाल्यानं पिकांची वाढ चांगली होते आणि त्यामुळं उत्पादन वाढण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खतं मातीमध्ये जास्त काळ टिकून राहतात, ज्यामुळं पिकांना सतत पोषक तत्व मिळत राहतात. NPK 10-26-26, NPK 12-32-16, NPK 15-15-15 ही काही सामान्य NPK complex खतांची उदाहरणं आहेत, ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचं प्रमाण वेगवेगळं असतं. शेतकरी मित्रांनो, कॉम्प्लेक्स खतं पिकांच्या वाढीच्या सुरुवातीच्या काळात वापरली जातात, ज्यामुळं पिकांना आवश्यक असलेले सुरुवातीचे पोषण मिळतं. ती मातीमध्ये मिसळून किंवा खत पाण्याच्या माध्यमातून पिकांना दिली जातात. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 या खतामधील स्फुरद पाण्यात विरघळणार आहे, त्यामुळं कोणतंही पीक ते सुलभतेनं घेऊ शकतो. पीक प्रामुख्यानं अन्नघटकांचं शोषण पाण्याच्या शोषणाबरोबरच करत असतं, त्यामुळं खतातील स्फुरद हा जास्तीत जास्त पाण्यात विरघळणार असणं आवश्यक आहे. आपल्याकडील काळ्या जमिनीचा सामू 7पेक्षा जास्त असल्यामुळं पाण्यात विरघळणारं स्फुरदयुक्त खत पिकास देणं योग्य ठरतं. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे खत संयुक्त आहे पण मिश्र नाही. संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्यामध्ये गोणीवर लिहिलेल्या अन्नघटकाचं प्रमाण समान मिळतं, परंतु मिश्र खताच्या प्रत्येक दाण्यात गोणीवर लिहिलेल्या अन्नघटकाचं प्रमाण मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळं प्रत्येक झाडास संतुलित प्रमाणात अन्नघटकांचा पुरवठा करणं मिश्र खताद्वारे शक्य होत नाही. परंतु 10-26-26 हे खत संयुक्त असल्यामुळं प्रत्येक झाडास आपोआप संतुलित प्रमाणात अन्नघटकाचा पुरवठा होत असतो. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 या खतामध्ये नत्राचं प्रमाण कमी असतं. शेतकरी मित्रांनो, संयुक्त खताची शिफारस हंगामी पिकांना पेरणीच्या अथवा लागवडीच्या वेळी करण्यात येते, कारण त्यामधील स्फुरद आणि पालाश हे अन्नघटक पिकाच्या रोपावस्थेत देणं गरजेचं असतं. ही अन्नघटकं उशिरा दिली तर त्याचा अपेक्षित परिणाम दिसत नाही. या उलट नत्र हा घटक पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असल्यामुळं आणि अतिशय चंचल असल्यामुळं पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत देणं योग्य ठरतं. पेरणीवेळी नत्र दिले असता ते पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत म्हणजेच हंगामी पिकामध्ये पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी मिळेलच याची खात्री नसते. म्हणूनच संयुक्त खतांची निवड करताना नत्राचं प्रमाण कमी असलेली खतं निवडावीत. 10-26-26 या संयुक्त खतामध्ये अन्नघटकाचं प्रमाण सुयोग्य असतं. त्यामुळंच शिफारस मात्रेप्रमाणे पिकास अन्नघटकांचा योग्य वेळी योग्य पुरवठा होतो. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे खत जे आहे यामध्ये अन्नघटकांचं प्रमाण सर्वाधिक असल्यामुळं म्हणजेच 62% इतकं आपल्याला टोटल अन्नद्रव्य मिळत असतात. या खताच्या गोणीची दर्शनी किंमत जरी अधिक वाटत असली तरी हे खत इतर खतांच्या तुलनेत कमी द्यावं लागतं, त्यामुळं ते स्वस्त पडतं. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या सुरुवातीला 10-26-26 एक अत्यंत उपयोगी खत आहे, कारण सुरुवातीला वाढीस नत्राची गरज कमी असते, पण स्फुरद आणि पालाश याची गरज जास्त असते. म्हणूनच 10-26-26 हे खत सुरुवातीला वापरणं एक आदर्श खत आपल्याला सिद्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 या खताचे फायदे काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो, पिकांच्या मुळांच्या वाढीसाठी, त्याचबरोबर जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी, तसंच वेळेवर एकसारख्या पक्वतेसाठी आवश्यक स्फुरद हा 26% 10-26-26 या खतामध्ये मिळत असतो. पिकांमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि पाण्याचा ताण सहन करण्यासाठी ते आवश्यक आहे. 26% पालाश यामध्ये असल्यामुळं हे शक्य होतं. पिकास तात्काळ उपलब्ध होणारे अमोनिकल नत्र हे सुद्धा या 10-26-26 मध्ये आहे. 10-26-26 सर्व पिकांसाठी उपयुक्त खत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला 10-26-26 हे खत उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी 12-32-16 किंवा 14-35-14 किंवा DAP अधिक MOP 10 ते 20 किलो देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे खत कपाशी पिकाला देत असताना आपण पेरणीच्या वेळी 100 किलो म्हणजेच 2 बॅग प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचे आहेत.
शेतकरी मित्रांनो, संयुक्त खतं आपण पिकांना वापरत असताना प्रति एकर क्षेत्रामध्ये अर्धी बॅग देऊ शकता, एक बॅग देऊ शकता किंवा दोन बॅग देऊ शकता. पिकांच्या गरजेनुसार आपण पिकांना देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण कॉम्प्लेक्स खतांचा वापर आपल्या पिकांना करून पहा. ही शक्यतो खतं पेरणीच्या वेळी द्या किंवा लवकरात लवकर पेरणीपासून आपल्याला देणं गरजेचं आहे. याचे फार उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला दिसून येतील. आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.